लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आली. बहिणींनो, तुम्ही वाट बघत होते ना जून महिन्याची, बघा तुमची प्रतीक्षा आज संपली. तुमच्या खात्यात आले पैसे. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात बघा, पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात आज आज आले पैसे. किती आले? पंधराशे रुपये. हो, तुम्हाला पंधराशे रुपये जून हप्त्याचे पैसे आले. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आज सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे सुरू झाले. सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही पटापट पटापट या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल ना तर चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. चला आता आपण सर्व माहिती नीटपणे समजून घेऊया एकदम सिंपल सोप्या भाषेत. तसेच पुढे अजून महत्त्वाचे अपडेट आहे बरं, व्हिडिओ मिस करू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. पुढे अतिशय जबरदस्त माहिती आहे, पुढील अपडेट खतरनाक आहे, महत्त्वाचे आहे. ती माहिती देखील तुम्हाला बघणे फार गरजेचे आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना बहिणींनो जून हप्त्याची, अखेर तो जून हप्ता सुरू झाला आजपासून. हे बघा, आजपासून सुरू झाला हप्ता येणे सुरू झाले. पंधराशे रुपये थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात येणे सुरू झाले. ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मी देतो. आजचा हा व्हिडिओ सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही जून महिन्याचा हप्ता आहे, जून महिन्याच्या हप्त्याचे सर्वजण बहिणी वाट बघत होते, जून महिन्याचे पैसे कधी येतील कधी येतील. तुमचे जे काही प्रश्न होते अखेर सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली. आज पंधराशे रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होणे सुरू. तसेच पुढे अजून महत्त्वाची माहिती आहे, ती महत्त्वाची अपडेट देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा बहिणींनो, तुम्हाला मे महिन्याचे पैसे मिळाले ते पाच जून रोजी, बरोबर? पाच जून रोजी तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळाले होते ना, ते पैसे मे महिन्याचे होते. म्हणजे पाच जून रोजी तुम्हाला पंधराशे रुपये मे महिन्याचे मिळाले. आणि बघा, म्हणजे याच महिन्यात तुम्हाला तीन हजार रुपये बहिणींनो, याच महिन्यात तीन हजार रुपये. आता तुम्ही म्हणाल तीन हजार रुपये कसे काय? तुम्हाला याच महिन्यात पाच जून रोजी मिळाले पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, बरोबर. आणि याच जून महिन्यात अजून तुम्हाला मिळाले जून महिन्याचे पंधराशे रुपये, पंधराशे आणि पंधराशे झाले तीन हजार रुपये, बरोबर. तर मे महिन्याचा आणि जून महिन्याचा हप्ता अखेर तुमच्या खात्यात जमा होणे सुरू. सर्वात मोठी बातमी आहे. बघा बहिणींनो, तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे तर तुमच्या खात्यातून पैसे आले असतील. तर सांगण्यात आलं पहिले की वटपौर्णिमेच्या दिवशी पैसे येतील, परंतु तेव्हा काही पैसे आले नाही. त्यानंतर पंधरा तारखेपर्यंत पैसे सांगितले, परंतु तेव्हा पण आले नाही. परंतु आता वीस ते पंचवीस तारखेदरम्यान पैसे सांगितले तरी पैसे अजून आले नसतील. तर आता एक शेवटचं सांगितलेलं आहे की पंचवीस जूनपर्यंत पैसे खात्यामध्ये नक्की येतील असं सांगण्यात आलेलं आहे मीडिया रिपोर्टमध्ये. मीडिया रिपोर्टची जी माहिती आहे तीच माहिती मी तुम्हाला सांगत आहे की मी माझं मनानं तुम्हाला काही सांगेल बुवा असं नाही, तुम्हाला प्रूफ पण मी दाखवायला लागेल. तर पंचवीस जूनपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात नक्की पैसे जमा होतील असं सांगण्यात आलेलं आहे आता मीडिया रिपोर्टमध्ये. जे मीडिया रिपोर्टमध्ये माहिती आलेली आहे तीच माहिती मी तुम्हाला सांगत आहे, वेगळी माहिती मी तुम्हाला सांगत नाही आहे. ओके, तरी सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. तर लाडक्या बहिणींनो तुमच्या खात्यात पैसे येणे सुरू झाले, जून हप्ता जो आहे तो येणे सुरू झाले. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे येतील, त्यामुळे मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा, चेक करा. ओके, मोबाईलचे एस एम एस चेक करा, कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. ती सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी आलेली होती. चला ही बातमी समजली. आता पुढील जी अपडेट आहे, मोठी अपडेट आलेली आहे, ती अपडेट समजून घ्या. आता सर्व बहिणींनी समजून घ्या. चला एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, आता ती अपडेट आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल ना तर चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वाची अपडेट आहे, आता आपण महत्त्वाची अपडेट जाणून घेऊया. तर बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी मी पहिले तुम्हाला अपडेट दिली, कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे येतील. आता तुम्ही मोबाईलचे एस एम एस चेक करा, पैसे आल्यावर तुम्हाला एस एम एस येईल. बहिणींनो, ही सर्वात मोठी बातमी लाडक्या बहिणींसाठी होती. आलं लक्षात? चला आता जे महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत, चला ते अपडेट आपण समजून घेऊया. हे बघा, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. सर्वात मोठी बातमी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. बातमी काय आहे बघा, सोन्याच्या किमतीत मोठी वाढ, पार केला लाखोचा टप्पा, चांदीनेही केला नवीन विक्रम. बघा आता सोनं सर्वांजवळ आहे, तुम्ही सोनं वापरतात, सोनं खरेदी करतात, महिला दागिने करते, बरोबर. तर सोन्याच्या ज्या काही किमती आहेत ना आता बहिणींनो, सोन्याच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत. सोन्याच्या किमतीत मोठी वाढ झाली, पार केला आता लाखोचा टप्पा, लाखोचा टप्पा सोन्याने पार केला आणि चांदीने देखील जो काही विक्रम आहे तो नवीन विक्रम केला. आता चांदीचा पण भाव वाढला आणि सोन्याचा पण जबरदस्त भाव वाढला. आता मागच्या वेळी सांगण्यात आलं की सोन्या चांदीचा भाव फार कमी होईल कमी होईल, परंतु दिवसेंदिवस आपण बघतच आहोत भाव तर काही कमी होत नाही, परंतु ते वाढतच चाललेले आहेत आणि असे वाढत चाललेले आहेत की आता सर्वसामान्य जे लोक आहेत ते सोनं घेणं त्यांचं एक स्वप्नच राहून जाईल, कारण एवढे प्रचंड भाव सोन्याचे वाढत आहेत. सर्वजण आपण बघतच आहोत सोन्याचे भाव दिवसेंदिवस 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 ते वाढतच आहेत, कमी होण्याचं नावच नाही, वाढतच आहेत सोन्याचे भाव. आता बघा सोन्याने जे भाव आहे ते लाखोचे टप्पे पार केलेले आहेत आणि चांदीने पण नवीन विक्रम काय केला, चला त्याबद्दल माहिती बघा.
तर बघा, भारतात आज सोन्या आणि चांदीच्या किमतीने नवा विक्रम केला आहे. आज भारतात सोन्यासोबतच चांदीच्या किमतीत देखील वाढ झाली आहे. केवळ सोन्याचेच नाही तर चांदीने देखील आज भारतात लाखोंचा टप्पा पार केला आहे. बघा, लाखोंचा टप्पा सोन्याने पार केलेला आहे. दिवसेंदिवस दिवसेंदिवस भारतात सोनं महागच होत आहेत. कमी होईल असं सांगण्यात आलं, परंतु काहीच कमी झालं नाही हो, वाढतच आहे, आपण बघतच आहोत. बघा, त्यामुळे आता सध्या सोनं आणि चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसमोर एक नवीन आव्हान आहे. बघा, आता सोनं जे आहे वीस जूनपर्यंत सोन्याचे जे काही भाव आहेत त्याबद्दल जे माहिती आलेलं ते माहिती बघा. वीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत सोन्याचे भाव बघा. तर भारतात चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रॅमचा दहा हजार एकशे नऊ रुपये, तर बावीस कॅरेट सोन्याचा प्रति ग्रॅमचा दर नऊ हजार दोनशे सहासष्ट रुपये, तर अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रॅमचा दर सात हजार पाचशे ब्याऐंशी रुपये आहे. बघा, तर आपण जे काही सोनं घेतो दागिन्यांसाठी कशासाठी, चोवीस कॅरेट सोनं घेतो आपण. चोवीस कॅरेट सोनं आपण घेतो आणि एक ग्रॅमचा बघा प्रति ग्रॅमचा एक ग्रॅम सोनं जरी आपण घेतला आता ग्रॅम एक ग्रॅम सोन्याचे जे काही भाव आहेत, एक ग्रॅम सोन्याचे भाव आहेत दहा हजार एकशे नऊ रुपये. ओके, आणि जरी आपण दहा ग्रॅम सोनं जर घेतलं तर लाखोचे पार पैसे आपल्याला लागतील, लाखोचे पार पैसे लागतील, एक लाखपेक्षा जास्त पैसे आपले दहा ग्रॅम सोनं घेण्यासाठी लागतील. आलं लक्षात? तर एक ग्रॅमचे जे काही किंमत आहे आता चोवीस कॅरेटमध्ये दहा हजार एकशे नऊ रुपये सोन्याचे भाव गेलेले आहेत. तर ही महत्त्वाची बातमी होती. चला, आज आपण सर्व माहिती बघितली सोन्याबद्दल आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती बघितली. चला आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.